शकता मित्रांनो, म्हशीचा सौदा चालू आहे इकडं. विचारत म्हशीची काय किंमत वगैरे. म्हशीची क्वालिटी बघू शकता तुम्ही, कास वगैरे बघू शकता.
घ्या आपलं बरोबर घ्या.
हां, किती सांगायला किंमत?
किंमत 1.25 लाख सांगाल हो.
बरं, 1.25 लाख का? किती महिन्याची का आपण आहे?
नाही, आता येते 4 दिवसात.
4 दिवस घेते का?
हा, दुसऱ्या येताना आहे.
तर बघू शकता मित्रांनो. बरं, दुसऱ्या येताना आहे 1.25 लाख रुपये.
पहिल्या येताना चार चार पिळे.
बरं, पहिल्याला चार चार पिळले का? बरं बरं, 1.25 लाख किंमत सांगायली का?
1.25 लाख किंमत.
बरं, घ्या एकदा इकडे मागं पुढे घ्या. बघू शकता, 1.25 लाख रुपये किंमत सांगायला.
हो का, हिच्याकडे ह्या मोठीकडे मोठी.
हो.
वगार बघा ना काय ते. आणखी 4 दिवस येत नाही हो लक्ष्मण. एवढं गरीब खाला त्याला.
क्वालिटी बघू शकता, कास वगैरे बघू शकता वगैरेची, एक नंबर कास वगैरे.
या ह्या मोठीकडे घ्या.
बरं, हिची किती सांगायले?
तिची 1.75.
तर बघू शकता, 1,75,000 किंमत सांगायली. तर नेमकीच वेलेली आहे, बघू शकता तुम्ही, एकदम ताजी वेली. 1,75,000 किंमत सांगायला, तर एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे, बघू शकता.
आता येईल या.
गंगाखेड बाजारामध्ये म्हशीचा पण बाजार मोठ्या प्रमाणात भरला जातो. जाफर म्हशी, मुरा म्हशी गावरानमध्ये बघू शकता.
तिचे मामा 1.25 लाख सांगा रो. सांगा त्याच मला कोणाला.
सांगायची किमती जास्त असतात, व्यवहारामध्ये आल्यावर कमी जास्त होत असते. 1.75 सांगायले, व्यवहारात आल्यावर कमी जास्त होत जाईल. हे मामा घ्यायलेत का? बरं बरं बरं.
हा घेणार बघा रे.
चालू आहे का सौदा चालू आहे का?
हा चालू आहे, चालू आहे.
कितीला मागायलेत?
काय करा म्हणा.
बरं, बघू शकता, 1 लाखाला मागणी व्हायली. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
7020 36 0357.
हां हां,
कोणत्या चॅनल आहे? या इकडे या.
हे तुमचं आहे का दावण? बरं दादा, किती सांगायला किमती? हां, हिचे 95,000 का?
आणि चे? बरं बरं. किती महिन्याच्या गाभण येतात? बरं बरं बरं. बघू शकता, अलीकडची येलेली, पलीकडची ही गाभण.
हे बरोबर भाऊजी, जाऊ दे ना, तुमच्यासाठी 5 कमी.
सौदा चालू आहे, बघू शकता.
युट्यूबवर टाका म्हशी, नंबर एक म्हशी आहेत.
हा,
टॉप क्वालिटीच्या वगैरे राहतात आपल्याकडे. पहिला रो, दुसऱ्यानं तिसऱ्यानं 10 लिटराची, 12 लिटराची राहतात.
बरं बरं.
त्या दोन्हीचे मागा द्या रुपये.
कास वगैरे बघू शकता तुम्ही.
अडचणीत म्हणलं काय करतो मग फुकायचं.
इकडे सौदा चालू आहे, बघू शकता.
बघ ना दोन दोन म्हशी कशा आहेत, काय नाही ते वगैरे बघ ना कोणते आहेत ते.
दादा, किती सांगायला किंमत तिची हो? 1,80,000 का? किती दिवस किती हे येऊन किती?
रात्री येली आता.
बरं बरं.
5 वाजता.
सकाळी 5 वाजता येलेले, बघू शकता तुम्ही. 1 लाख किती म्हणले?
80.
1,80,000 सांगायला किंमत. आणि टॉप क्वालिटीची म्हैस आहे, बघू शकता तुम्ही. एकदम कास वगैरे बघू शकता. एकदम चारही सडाचं अंतर एकदम सारखं आहे, बघू शकता तुम्ही.
4.5 अंतर सर.
एकदम टॉप क्वालिटीची म्हैस आहे. 1,80,000 सांगायला किंमत. आणि खाली काय वगार का आले? वगार, खाली वगार आहे. जाफरमध्ये जात म्हणू शकतो.
निवडणुकीत एक दिवस गाठ पडून दिला आम्ही रोज. का तुम्ही रुपया सोडू नका.
<laughs>
बोललेला बरोबर आहे का? बरं, तुम्हाला दिलेले ती हा मला गिरायक करू द्या.
सौदा चालू आहे काय? बरं बरं. किती सांगाल दादा?
हा, मग का मला सांगा की भल्या माणसं.
बरं बरं. बघू शकता, 85,000 रुपये किंमत सांगायला. किती महिन्याची गाभण आहे? 4-2 दिवस घेते यायला. तर बघू शकता मित्रांनो, 4-5 दिवस घेते यायला. आणि एकदम चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. गावरानमध्येच आहे ना? बघू शकता, गावरानमध्ये एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे. आणि कास वगैरे बघू शकता तुम्ही. किती वेळाने दादा आता हे? तिसऱ्याने का? तर बघू शकता, तिसऱ्याने.
किती सांगायले मामा? हा, बर. किती महिन्याचे? बर. 65,000 किंमत सांगायला बघू शकता. 5-6 दिवस घेते येईल. कास वगैरे बघू शकता तुम्ही.
आणि आणि काय हालत तर तिचं खानदानी खाय मग मायला बिचारी बळडीच कशी किंवा मायला अरे कोणाच्या पोटावर पाय जाऊ नये.
किती सांगायला दादा?
तिचे 85.
बर. किती दिवस घेते यायला?
येलेली.
येलेली का? बर.
येलेली, 10 लिटर दूध चालू आहे.
बर. तर बघू शकता मित्रांनो, येलेली आहे, 10 लिटर दूध चालू आहे एका टायमाला, 5-5 लिटर.
काय सांगायला?
<laughs> किती सांगायला किंमत?
किंमत तिची 1.10.
बर. दूध किती देते?
दूध 8 लिटर.
बर, 8 लिटर समजा, 4-4 लिटर एका टायमाला.
हो, 4-4.
बघू शकता कास वगैरे बघू शकता तुम्ही. बघू शकता गंगाखेड बाजारामध्ये म्हशी खूप मोठ्या प्रमाणात येतात. 2-3 एकरामध्ये फक्त म्हशीचा एक बाजार भरला जातो, बघू शकता. आणि बैलाचा अलगच, बैलाचा शेळ्याचा अलगच. पूर्ण गावरानमध्ये म्हशी येते.
40 जर दिली तर 4 लाखच काढावं लागतो.
तर जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.